श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जेव्हा मन दुःखी असेल, एकटे पडले असाल त्यावेळी हा व्हिडिओ नक्की ऐका. 1. ज्यांनी तुम्हाला त्रास आणि दुःख दिले, त्रास आणि दुःख त्यांना पण मिळेल आणि विश्वास ठेवा, ते पाहण्याची संधी देखील तुम्हाला मिळेल. 2. जीवनामध्ये बराच वेळा अशीच लोकं आपल्याला रडवतात, ज्यांच्या आनंदासाठी आपण आपलं हसू विसरलेलो असतो. 3. जेव्हा सगळं एकट्यानेच सोडून जायचं आहे तर आत्तापासूनच एकटं राहणं का शिकू नये? 4. जास्त पण चांगलं असू नये, नाहीतर लोक वेडं आणि बावळट समजतात. 5. कधीकधी तुम्ही काही न करता चुकीचे ठरले जाता, कारण लोकांना जसे वाटते तसे तुम्ही वागत नाही. 6. कधीही दुसऱ्यांचे बोलणे ऐकून स्वतःचे नाते संपवू नका, कारण नाते हे आपले असतात, दुसऱ्यांचे नाही. 7. खऱ्या लोकांना कधी कौतुकाची गरज नसते, कारण खऱ्या फुलांना अत्तराची देखील गरज पडत नाही. 8. तुमच्या चांगल्या वागण्यामुळे तुम्ही एखादी किमती वस्तू मिळवू शकता, जी तुम्ही पैसे देऊनसुद्धा खरेदी करू शकत नाही. 9. एका माणसाला धोका देऊन दुसऱ्या माणसाला खुश करणे सगळ्यात मोठा धोका आहे आणि या गोष्टीला देव कधीही माफ करत नाही. 10. वेळ असते तोपर्यंत स्वतःला बदलण्यामध्ये शहाणपणा आहे, कारण वेळेने तुम्हाला बदलले तर खूप त्रास होतो मित्रांनो. 11. काही लोक वर्ष बदलताना पाहतात आणि आपण वर्षभर लोकांना बदलताना पाहतो. 12. कोणी आज तर कोणी उद्या बदलते, पण विश्वास ठेवा, या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती ही बदलतच असते. 13. जीवनामध्ये वाईट काळात मिळालेली साथ सफल झाल्यानंतर मिळालेल्या टाळ्यांपेक्षा खूप चांगली असते. 14. आजकाल हे कुणीच नाही पाहत की तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं आहे. लोक फक्त हेच पाहतात तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं नाही.
15. मन तर अजूनही जिवंत आहे, फक्त भावनाच मेल्या आहेत. 16. तुमच्या दुःखी होण्यामागे आणि रडण्यामुळे कोणालाही काहीही फरक पडत नाही. म्हणूनच लोकांसमोर रडणं हे सोडून द्या आणि जीवनामध्ये नेहमी खुश राहा. 17. या जगाला खोटेच लोक फार आवडतात. थोडं जरी खरं बोललं तर लोकांना आजकाल लगेच राग येतो. 18. जी लोक धोका खाल्ल्यानंतर आणि दुःख मिळाल्यानंतरसुद्धा चुकीच्या रस्त्यावर जात नाहीत आणि प्रामाणिकपणे आपलं काम करत राहतात, अशी लोकं देवाला सगळ्यात जास्त आवडतात आणि हीच लोकं आयुष्यात जिंकतात. 19. या गोष्टीचे दुःख करू नका की तुम्ही काय गमावलं आहे, पण या गोष्टीचा आनंद माना की तुम्ही जे बोललात ते करून दाखवलं आहे. 20. कोणी तुमचं काहीही कितीही जवळचं असेल तरी सगळ्यात आधी तो स्वतःचाच फायदा पाहतो. 21. अशा ठिकाणी तुम्ही एकदम शांत बसले पाहिजे ज्या ठिकाणी तुम्हाला काहीही महत्त्व हे दिले जात नाही. 22. आपला तोच असतो जो कोणा दुसऱ्यासाठी आपल्याला कधीही टाळत नाही. 23. आयुष्य अशा परिस्थितीतून जात आहे जेथे मन तर दुःखी आहे, पण तोंडावर हसू हे ठेवावंच लागतं. 24. महाभारतातील कर्णानंतर एक वकीलच असा आहे जो चुकीचं असूनसुद्धा तुमची साथ देतो. 25. अडचणी आयुष्याचा हिस्सा आहे. स्वतःच्या अडचणींवर ज्याने पाय ठेवला तो आयुष्य जिंकला आणि ज्याने अडचणी डोक्यावर ठेवल्या तो आयुष्य हरला. 26. कधी एकटंच चालावं लागलं तर घाबरू नका, कारण स्मशान, शिखर आणि सिंहासनावर माणूस हा एकटाच चालतो. 27. या जगामध्ये तीन प्रकारचे लोक खूप खतरनाक असतात. 1. चुगली करणारे, 2. जळणारे, 3. स्वार्थी आणि 4. मतलबी.
असे लोक कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीचं बोलणं तुम्हाला असं सांगतात जसं काही ते तुमचे खूप जवळचे असतात, पण खरं पाहिलं तर ते स्वतःशिवाय त्यांच्या आईवडिलांचे पण नसतात. 28. ज्यांना स्वप्न पाहायला आवडतात त्यांना रात्र छोटी वाटते आणि ज्यांना स्वप्न पूर्ण करायला आवडतात त्यांना दिवस छोटा वाटतो. 29. अशी पसंत काय कामाची जिला पसंत पडण्यासाठी आपल्याला स्वतःला बदलावं लागतं. 30. समोरच्याला जाणीव पण नसते की त्याने तुमचं फक्त मन नाही तर भरवसा पण तोडलेला असतो. 31. काही लोक येतात तुमचं दुःख कमी करायला, पण तुम्ही जेव्हा त्यांना आनंदी दिसता तेव्हा ते चिडून निघून जातात. 32. शांतपणे सगळं सहन करत राहिले तर तुम्ही सगळ्यांपेक्षा चांगले आहात आणि तुम्ही थोडं जरी बोलले तरी तुमच्या इतकं वाईट कोणीही नाही. 33. ताकदीपेक्षा जास्त बुद्धीचा उपयोग करा, कारण ताकद ही लढायला शिकवते पण बुद्धी ही जिंकायला शिकवते. 34. नशीब आणि आपल्या लोकांचा काहीही भरोसा नाही, हे दोन्ही कधीही पलटू शकतात. 35. आजच्या जमान्यामध्ये तोच मोठा आहे ज्याच्याजवळ पैसा आणि पद आहे. 36. कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, अर्थी उठताना तर द्वेष करणारेही रडतच असतात. 37. जेव्हा मन नाराज कोणा आपल्यावर असेल तर माणूस ओरडत नाही तर रडत असतो. 38. विंचू जर कोणावर प्रेम करेल तर तो प्रेमात सुद्धा डंखच मारेल. काही लोक या विंचूसारखीच असतात मित्रांनो. 39. तुम्ही कोणत्याही कामामध्ये फक्त तेव्हाच सफल होऊ शकता जेव्हा तुम्हाला त्या कामावर गर्व असेल.
40. ज्या कपड्यांचा रंग गेला ते कपडे शरीरावरून काढून टाका आणि जी लोकं रंग बदलतात त्यांना तुमच्या मनातून काढून टाका आणि सांभाळून राहा अशा लोकांपासून जी रोज रंग बदलत असतात. जोपर्यंत काम आहे तोपर्यंत बरोबर राहतात, नंतर बोलायची पद्धत देखील बदलून जाते मित्रांनो. 41. त्रास आपोआपच कमी होतो जेव्हा आपल्या लोकांपासून अपेक्षा करणं हे बंद होतं. 42. स्वभावात शांतपणा कधीही कारणाशिवाय येत नाही. काही दुःख अशी असतात जे आवाज पण हिरावून घेतात. 43. प्रत्येक नात्याच्या काही मर्यादा असतात, पण गोष्ट जेव्हा आत्मसन्मानाची असते तेव्हा काही नाते संपवून टाकणेच बरोबर असते. 44. काही लोक आपली प्रॉपर्टी तर नसतात, पण त्यांना गमावून आपण आपलं सगळं गमावून बसतो. 45. जेव्हा तुम्हाला जाणवेल की आपलीच लोकं आपल्याला टाळत आहेत, मग कधीही त्यांना त्रास द्यायला जाऊ नका. 46. कोणत्याही वाईट माणसाच्या वागण्यामुळे स्वतःच्या मनाची शांती आणि समाधान कधीही घालवू नका. 47. महालामध्ये येऊन घर विसरतात. आजकालचे लोक थोडे पैसे मिळाले तर स्वतःची लायकी विसरतात. 48. ज्यांचं मन स्वच्छ असतं बराच वेळा अशा लोकांना नाकारलं जातं. 49. कोणाकडूनही अपेक्षा करणं हे चुकीचं नाही, पण चूक ही आहे की आपण चुकीच्या लोकांकडून अपेक्षा ठेवतो. 50. कोणालाही फोर्स करू नका की ती व्यक्ती तुमची आठवण काढेल, तुम्हाला वेळ देईल. काही दिवस शांत राहून पहा, मग तुम्हाला स्वतःलाच कळेल की त्या व्यक्तीच्या आयुष्यात आपली किंमत काय आहे ते.
51. आवड आणि निवडीचा मुद्दाच नाही, आता मुद्दा मनाचा आहे आणि मनच शिल्लक राहिलं नाही. 52. ज्या जगामध्ये प्रामाणिक धोकेबाज फक्त एक पानवाला असतो जो तुम्हाला विचारूनच चुना लावतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुमच्या आयुष्यामध्ये आणि मनामध्ये 1% जरी बदल घडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.